सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. एकेकाळी संपूर्ण नगर शहराची तहान भागविणाऱ्या पिंपळगाव माळवी तलावाकडे महापालिकेचं दुर्लक्ष होत असल्याने तलावाला उतरती कळा लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अनेक खासगी नागरिकांनी तलाव अतिक्रमण केलं आहे. मागील आठवड्यात खोदलेल्या अनधिकृत विहिरीचा ताबा मिळण्यासाठी जेऊर ग्रामपंचायततर्फे पालिकेला साकडे घालण्यात आले आहे. अहिल्यानगरच्या जामखेड येथील निवासी वसतिगृहातील धक्कादायक प्रकार समोर आलाय. वसतिगृहातील 9वीच्या मुलांनी 8वीतील विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करण्यात आलाय. त्यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. जामखेडच्या अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध मुलांच्या निवासी विद्यालयातील हा प्रकार घडलाय. या व्हिडिओमध्ये एका लहान मुलाला रिंगण करून बेल्टने मारहाण करण्यात आली. या घटनेने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पिंपळगाव उंडा येथील महिला गीतांजली आश्रू गव्हाणे या महिलेने शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. पिंपळगाव उंडा येथील गीतांजली आश्रू गव्हाणे या कुटुंबासमवेत पिंपळगाव उंडा येथे राहत होत्या. त्यांनी मंगळवारी आपल्या मुलीला व जावई यांना फोन करून आत्महत्या करणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर पिंपळगाव सोनेगाव रस्त्यावर झाडाला दुपारी गव्हाणे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत गव्हाणे यांच्या मागे पती, 2 मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. पुढील तपास खर्डा पोलीसचे सहाय्यक निरीक्षक विजय झंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार RK Syed करत आहेत. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत राहुरी तालुक्याची कामधेनू म्हणून ओळख असलेल्या व सद्यस्थिती बंद असलेला कारखाना सुरू करण्यासाठी ना सत्ताधारी काही बोलले, ना विरोधक काही बोलले, ना उत्तरेत चर्चा झाली, ना दक्षिणेत सर्वांनी हाताची घडी व तोंडावर बोट ठेवणं पसंत केलं. जाणून बुजून या विषयाला बगल देण्यात आली. परंतु आज कारखान्याची निवडणूक जाहीर होताच सर्वांनी दंड थोपटवल्यात. खरंच त्यांना कारखाना सुरू करायचा आहे की शैक्षणिक संस्थेचा मलिदा खाण्यासाठी ही धडपड आहे, हे येणारा काळच ठरविणार असल्याची चर्चा कारखाना सभासदांमध्ये होत आहे. अकोळनेर येथे संत तुकाराम महाराज यांच्या 375व्या सदेह वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त आयोजित गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहात महिला भाविकांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या टोळीला उपस्थित नागरिकांनी पकडून अहिल्यानगर तालुका पोलिसांच्या ताब्यात दिलाय. यामध्ये महिला व पुरुष अशा 18 जणांचा समावेश असून ते सर्वजण जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील रहिवासी आहेत.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वाळकी येथील सरकारी दवाखान्यासमोर 22 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास लाकडी दांडके लोखंडी गजाने केलेल्या जीवघेण्या हल्ल्यात तिघे गंभीर जखमी झाल्यात. दीपक बाबासाहेब भालसिंग यांचा मुलगा गौरव व त्यांचा मित्र ऋषिकेश सुरेश कासार अशी जखमींची नावे आहेत. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील वांबोरीत निखिल देवकर या 23 वर्षीय तरुणाने काल दिनांक 24 एप्रिल रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास वांबोरी परिसरात धावत्या रेल्वेसमोर उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या पेट्रोल पंप मालकावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी देवकर यांच्या नातेवाईकांनी वांबोरी पोलीस चौकीवर ठिय्या मांडलाय. त्यानंतर लोहमार्ग पोलिसांकडे आत्महत्येस कारणीभूत असलेल्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्हा परिषद पदभरती आरोग्य सेवक पुरुष पदभरती हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांनाच संधी द्यावी, इतरांना त्यात सामावून घेऊ नये. तसेच हंगामी फवारणीचे बोगस प्रमाणपत्र काढणाऱ्यांवर कारवाई करावी, परीक्षेची अट शिथिल करावी आदी मागण्यांसाठी हंगामी फवारणी कर्मचारी संघटनेने गुरुवारपासून जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू केलंय. प्रहार जनशक्ती पक्षानेही या आंदोलनास पाठिंबा दिलाय. तालुक्यातील रुई छत्तीशी येथील वाबळेमळा येथील नदीवर 1,20,27,000 रुपये खर्च करून कोल्हापूर बंधाऱ्याचं काम चालू आहे. परंतु श्रीगोंदा येथील ठेकेदाराने बंधाऱ्याचे काम उत्कृष्ट दर्जाची केल्याची तक्रार जलसंधारण विभागाकडे ऑनलाईन पद्धतीने केली आहे. त्यामुळे ठेकेदाराने शेतकरी सुहास वाबळे याला शिवीगाळ दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिल्याबाबत फिर्याद सुपा पोलीस ठाण्यात दिली आहे. यावरून अदाखलपात्र गुन्ह्याची नोंदही झाली आहे. शिर्डीपासून जवळच असलेल्या एका हॉटेलवर गैरकृत्याचा प्रकार सुरू होता. ऑनलाईन पद्धतीने बुकिंग करून या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालविला जात होता. या हॉटेलवर पोलिसांनी धाड टाकत कारवाई केली आहे. या कारवाईत हॉटेलमधून एका महिलेची सुटका करण्यात आली आहे, तर दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.